नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरची लाडकी मालिका tharla tar mag ही मालिका कायमच प्रेक्षकांची एक फेवरेट मालिका राहिलेली आहे. पण मित्रांनो, सध्याला tharla tar mag या मालिकेला प्रेक्षक एक जबरदस्त शिव्या देत आहे आणि जबरदस्त ट्रोलिंग ह्या मालिकेला होत आहे. तर मित्रांनो, का बरं tharla tar mag या मालिकेला इतकं ट्रोल केलं जात आहे आणि TRP रेसमधून ही मालिका 2 नंबरवरून नंबर 5ला घसरलेली आहे, हे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, tharla tar mag या मालिकेमध्ये सध्याला अशी स्टोरी लाईन चालू आहे की प्रिया ही सुभेदारांची सून झाली आहे. तर मित्रांनो, ही जेव्हा स्टोरी लाईन ही प्रेक्षकांच्या समोर आणली तेव्हा प्रेक्षक खूप नाराज झाले आणि प्रेक्षक बोलले की तुमची तीच तीच स्टोरी कायम आम्हाला बघायला भेटत आहे आणि काहीच वेगळं या सिरियलमध्ये तुम्ही दाखवत नाही आहात आणि तुमच्याकडे जर काही नवीन दाखवायला नाहीये तर तुम्ही ही सिरियल बंद करून टाका, कारण की प्रियाची फालतू ऍक्टिंग आणि सायलीचा तो इमोशनल ड्रामा बघून आम्ही बोर झालो आहोत. तर मित्रांनो, प्रेक्षकांनी tharla tar mag याच्या पेजवर, इंस्टाग्राम पेजवर व त्यांचे जे प्रोमोज होते त्यांना अक्षरशः शिव्या घातलेल्या आहेत आणि बोलत आहेत की तुमच्याकडे काही दाखवायला नसेल तर ही मालिका बंद करून टाका. तर मित्रांनो, प्रिया आणि सायलीचं आता तेच वातावरण, परत इंटेन्स वातावरण या मालिकेमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे, कारण की जशी प्रिया आता सुभेदारांच्या घरी येते तसं ती आता सायलीला त्रास देताना आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि हीच स्टोरी आपण 6 महिन्याआधी पण बघत होतो आणि सेम स्टोरी आपण 1 वर्षाआधी पण बघत होतो. आणि त्याचमुळे मित्रांनो, प्रेक्षक हे tharla tar mag या मालिकेवर खूप नाराज झाले आहेत आणि म्हणत आहे की आम्ही ही मालिका बंद करणार आहोत आणि कधीच बघणार नाही आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही जी स्टोरी लाईन आता tharla tar mag च्या रायटर्सने आणलेली आहे त्यानंतर ही मालिका परत TRP रेसमध्ये वरती येईल, मालिका गाजेल की नाही, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.